नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर येथे प्राथमिक आरोग्य केंद्रावर मोफत आरोग्य तपासणी शिबीर. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली अबा कटके यांच्या प्रेरणेतून लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रावर मंगळवार दिनांक जुलै बावीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती श्री युवराज विलासराव काळभोर, हवेली तालुका कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांनी दिली असून या शिबिरात स्त्री बिन टाका, शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, सर्व रोग निदान व विविध आजारांची तपासणी, आरोग्य सल्ला व वैद्यकीय सेवा मोफत उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी यांनी केले आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.